सगळं दाखवतो तुम्हाला. आमची पहिलाच यूट्यूबचा ब्लॉग आहे, सगळ्यांनी पूर्ण बघा नाही का? काय म्हणणे आयुष्यात?
काय नाही, तुला बेस्ट ऑफ लक.
आपण चाललो कुठं? चाललो कुठं सांग ना.
Raigad, Raigad.
आणि कुठं चाललो? स्वर्ग, पृथ्वीवरचा स्वर्ग. एक निखिल गाडी बिडी बसतोय. हे. एवढं पॅक झालोय आम्ही सगळे आता. बघू शकता इकडं अनिरुद्ध आणि अनिकेत, इकडं निखिल का दिसत नाही अंधारात, पण भारी फुल पॅक होऊ नये आज. गडी कसला पॅक झाला हा?
लय पॅक व्हावं लागलंय हो.
किती किती लेअर घातल्यात सांग बरं तू.
एक.
एक आहे का?
हा, याच्या आतमध्ये एक, त्याच्या आतमध्ये एक, त्याच्या आतमध्ये एक.
हा. हा. हा.
आणि हे दोन रुमाल बांधलेले आहे, एका कपाळाला बांधलेला आहे.
MIDCतून काम करून आल्यावर वाटतोय.
हा बरोबर, झोळीतून आलो. आणि एक एक हे टोपडं आणि एक आपला हा गमछा, एक पॅन्ट आहे, त्याच्या आतमध्ये एक पॅन्ट आहे, त्याच्या आतमध्ये एक पॅन्ट आहे छोटीशी.
काय असतं गार? काय असतं गार?
गार गार.
गार सुद्धा फिका पडलंय दादा.
आपली मोठी गाडी कमी आणली, मोठी गाडी आपली.
आपली मोठी गाडी आपल्या मालकांनी नेली. ते म्हणे मला लागत म्हणे.
मी म्हणलं होतं देऊ नको, पण तुला लय
ते काय केलं त्याला म्हणलं BMW आहे, दमान चालव जरा. तिचे गिअर टाकली की लगेच पळत ती.
लायसन्स आहे का विचारायचं?
काय
लायसन्स आहे का अजून?
नाही, मला फोन केलं जमतं ते.
चांगलं आहे मग.
<clears throat>
किती चहा पाहिजे? मला एक.
काल आठवड्यापासून म्हणते आपल्याला आहे ना सोमवारी
ए, थोडा चहा पिशवीत टाक माझ्या संग. हा ना?
वो बर्फ होईल.
रायगडला जायचं आणि निघले पा यांचा रक्ताचा भरपूर झालाय. काय झालं निखिल?
काय माहित हो काय झालाय, मला सुधारणार काय मग गारटलंय.
हा, गा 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 गा. या बाय, इकडे इकडे लाव, इकडे लाव. एक लाकूड आम्ही संग घेणार आहे आणि ते गरम करण्यासाठी सायलेन्सर मध्ये ठेवणार आहे.
गाडीवर पेटवायचे आपल्याला, गाडीवर पेटवायचे.
आणि ते जर पेटलं नाही तर डायरेक्ट त्या टाकीत घालणार आहे.
अनिरुद्ध तो काय झालंय? खाली करतो मोबाईल.
माझी ब्लॉगिंग चालू आहे, चल.
इतकं भाई ना गार वाजलंय, आयुष्कर डायरेक्ट तोंडातून दूर काढतोय, सायलेन्सर बसवलंय त्यानं तोंड.
सगळ्यात जादा मी गारटलेलो आहे. नाही काय, तू गार पकडून राहिला होय.
होय अरे.
सगळे करिअर खाय मागे निघले.
हा किती किलोमीटर जायचं आपल्याला अजून?
40 किलोमीटर.
तू गाडी चालवतो का आता?
हा जरी
अरे मग ते घाल ना.
काय करत नाही.
नाही ना, रॉकस्टार आवी.
ते मला नसलं घालायचं.
मग मी बसतो. बघा कसा व्ह्यू आहे माग.
अरे कसं उघडत आणि हे
तुला गार नाही ना वाजत.
हे वड ना, हे बघ.
पण मला हेल्मेट लागत भाऊ.
कसले गारटले बघा इथं व्यायाम करते. आता गरम होऊ राहिली.
अरे
हाय, असं कोण गरम होत आणि कसले गरम होऊ राहिले भावा, बेकार.
आता अरे काय निम्म नाचलो मग
आता पोचलो रायगडला. आणि पोचलो का नाही सांग आपण?
वाद झाले का नाही सांगा बरं.
पोचलो. वाद कशावरून झाले आपले साहेब?
आपल्या आकला नाही वापरण्यात आल्या म्हणून वाद झाले.
घासा बसलेला आहे.
सगळ्यांनी अशा आकला घाण ठेवल्या होत्या.
ए
मी असं दोन तीनदा सांगितलं होतं आकला वापरा, आकला वापरा, पण कोणीच वापरली नाही.
तू मोठा झाट आहे ना चांगला, तुला कळायला
ऐक ना, बरं म्हणून त्याला राग येऊ राहिला.
जाय ना आणि दरीत जाय ना.
ह्याचं सामान कोणतं कोणतं यातलं?
कोणाचं
ह्याचं
चल तू पोचलोय आता रायगड चढता चढता भरपूर थकलोय खरे. आणि
नीट घे.
ये ना इकडून येतो. हो सांगतो डबरा मोकार थकलाय बाईला वणी धापा टाकी चाललाय. त्याच्यापेक्षा ते पुढचे गाडव चांगली चालली.
कोण निखिलला म्हण राहिला तू?
हय निखिल भाई कसं चालला?
निखिल शेठ काय म्हणता?
खरंच भारी वाटतं एकदम.
खूप स्फूर्ती आहे ना तुमच्यात निखिल सर?
यानं कोणती श्रुती न त्रुती आणली तेच लावलं.
कुठे?
असले नाव न घेऊ रे माझ्या ब्लॉग मध्ये, ते फेमस होती.
मला घेणे ब्लॉग मध्ये तो आहे.
ये ना भावा,
काय चाललंय भाऊ विशाल?
ऐका घातली का चव? झालं
तो आज का ब्लॉग यही खत्म होता है.
आपलं चॅनलच रिपोर्ट पडलं.
कसं काय
स्वराज्याच्या राजधानीच्या या पायऱ्या आहेत आणि त्या आम्ही चढतोय. काय बाबा,
वा, डायलॉग ऑफ the year.
हेच तो गड. गाढवावाला पाहिलं का आमचा? इथं कामाला आहे ह्यो. भावनो कसली टेक्नॉलॉजी वापरून महाराजांनी या गडावर आले असेल बघ ना.
कसली पाहिजे
कसली म्हणजे सांगतो ना मी, थांब ना पुढं ऐक ना. का मध्ये बोलायची अशी घाण सवय का म्हणजे तुझ्या तोंडाला? हा ढाबऱ्यावर तोंड तो बाईताल्या ते तो कसा विषय माहिती का? वरून ते मित्र आहेत त्यांना विचारू वर किती राहिला होता बघा.
तू काय हसतोय गाढवा?
ब्लॉगिंग गॉन रॉंग रे. निम्म.
भाऊ किती राहिला अजून वर?
आहे अजून अर्ध आहे, अर्ध्यापेक्षा जास्त.
वरती जाऊन आले का तुम्ही डायरेक्ट? किती किलोमीटर आहे इथून?
इथून किती? बरं, जेवढं आलं तेवढं आहे.
अरे मग काही नाही, चला लवकर.
चालतंय चालतंय, thank you.
Nikhil चल.
चला आन्या, आन्या होय खाली, आन्या खाली जाय खाली. एवढं सगळं चढून पोचलोय आता महादरवाजात. एकदम भारी असं महाराजांनी गनिमी गाव.
जेणेकरून असा का दरवाजा बांधण्यात आला? कारण की दरवाजा समोर पाहिजे होता, आतमध्ये का बांधला गेला? याला म्हणतात राजांचा गनिमी कावा, ताकदीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. समोरून जर का पर्वत रांगेवरून जर का तोफेचा मारा केला तर गोळा समोरच्या भिंतीवर.
पुरंदर किती इथून? पाय खरं भाऊ 3 तास लागते त्या पोराला विचारा. पुरंदर किती?
तर तुम्ही आल्यावर नक्की या दादांकडून गाईड घ्या.
गुगलचं.
पोचलोय आम्ही, निम्मा गड फिरून झालाय, बरोबर का नाही?
गाईड नाही, त्याला मायक्रो लागतात फक्त वैशाल.
हा.
कोहिनूर.
काय लागतं आणि अरे
गाईड नाही, मायक्रो लागतात. पेक्षा मायक्रो छोट, कोहिनूर पेक्षा मायक्रो छोट असतं ना.
अरे आम्हाला बी घे ना विसरलं भाई.
तू पुढे ये ना.
पार्क. अरे
अरे अरे अरे निखिल राहिला परत तो
पार्क पेक्षा
चित्ता येऊ.
मला बोलतो रे,
मायक्रो छोट असतं येडे.
मायक्रो छोटच असतं ना भावा.
तुम्हाला व्लॉग मध्ये घेत नाही आणि आपलं पहिलाच ब्लॉग आहे त्याच्यातच घ्यायचं आहे.
मायक्रो एवढं छोट असतं का ते कधी दिसतच नाही.
तर मित्रांनो, ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, भरभरून अशा कमेंट करा.
आपल्या तर कैसा मेरा दिल के चाहने वालों, सबस्क्राईब
इकडं तू दाखव किती म्हणतोय.
आणि कृपया करून गडावाला घाण करू नका, इथं कचरा टाकू नका.
दिसतंय बाबा. रिपोर्ट रिपोर्ट करू नका म्हणा, रिपोर्ट करू नका सांग ना.
रिपोर्ट करू नका.
रिपोस्ट करा पण रिपोर्ट करू नका.
आणि आविष्कार लय खुश आहे.
कशामुळं?
इथं बोलायचं काम. या शेडे आणले ना सोबत आम्हाला मार खावा लागेल.
अरे पण गेम खेळ.
बारक्या लेकराला घाबरवतोय, बाकऱ्या लेकराला घाबरवतोय.
अरे बारकले रूप पडलं नाही त्याच्या त्याच्या आईला नाव सांग.
तुला कळतं का अरे त्याच्या ना, अरे पण आपलं काम आहे, आपण मोठे, ते लहान आहे बिचार.
अरे ते गेम खेळू काही करू. अरे अपडेट झाले. तू लहानपणी काय करीत होता?
नाही, पण तू चांगलं सांगू शकतो ना.
मी लांब पण हा
असं काय?
हा अरे
What is this behaviour?
आजकालचे ना.
अरे तू त्याला सांगायचं, त्याच्या आईला जाऊन काय सांगतो तू?
राजा शिव छत्रपती श्री शिवाजी.
शकता कसलं भारी. इकडे एक नदी वाहते, कोणत्या नदीचं नाव काय निघल्या नाही माहिती. जंगलाच्या मध्ये एक घर आहे, कुठे गेलं हे? इथं ते घर आहे. हे इथं एक दगड आहे. हा हे जो दगड आहे ना, एवढे झाडं सपाट करत गेला आणि खाली जाऊन एका रोपट्याला अटकलेला. बाकीचं खोटं उद्या बोलतो.
ए, चला.
याच्यामुळं आमचं चॅनल मॉनिटाईज होईना.
अरे माझ्यामुळे जेवढे सबस्क्रायबर आहेत तेवढे आहेत.
तेवढेच तेवढे होते तेवढे गेले याच्यामुळं. लय.
खरंय, विशाल कधी खोटं नाही बोलत भाऊ.
का तोंडा गपतू का तू तर दिसत नाही कॅमेरामध्ये.
ए डबरे डबरे.
आणि आता आम्ही बघितलं ते होतं टकमक टोक.
स्टॉक.
काय होतं आणि
हा.
असं सांगितलं जातं,
कडेलोट कडेलोट.
थांब मी सांगतो. असं सांगितलं जातं शिवाजी महाराजांच्या काळात जर कोणी काय गुन्हा केला मोठा तर त्याला जन्म ठेपायची किंवा त्याला मकोका नव्हती लावत.
हा हा
सीधा इधर लाने का,
डायरेक्ट यासाठी जायत होते.
SIT VIT काही नाही बाबा, सीधा पोते में भरने का, इधर से नीचे डालने का.
ए डेरे काय म्हणतो, रोप जायचं.
ए यार
तू रोपवे ना ये म्हणा.
काय आम्ही आता खाली निघू मग लगेच वर आलो.
रायगड बघायचा असला ना मित्रांनो कधी रोपवे नाही यायचं नाही. रोपवे ना किती पैसे असले ना रोपवे नाही यायचं नाही.
हा
जी मज्जा आणि पायऱ्या चढ पायऱ्या
ट्रेक मध्ये रोपवे मला ते सकाळी कळालंय भाऊ.
एक एक पायरीवर शिवाजी महाराजांचा इतिहास आहे आपल्या.
मला सकाळी कळालंय ते रोपवे काय.
आणि पोरं
मी म्हणलो रोप बिप लावी त्यात काय.
अरे अरे 17-18 अरे
इतका पण अडाणी होतो रे मी मला मग.
अरे ब्लॉक.
18, 19, 20 वर्षाचे पोरं रोपवे नाही ते कसे मावळे व्हायचे रे तुम्ही.
हा
किल्ला तर पूर्ण बघून झालाय. निखिल तुला कसं वाटलं?
एकदम भारी वाटलं भाऊ, एकदम आनंद झालेला आहे मला.
उगाच नाही पृथ्वीवरचा स्वर्ग म्हणते.
हा हो, आज आहे ना, आज आम्ही स्वर्गलोकापेक्षा चांगला स्वर्ग पाहिलेला आहे आम्ही आज.
जे
माहिती का?
जिथं पाय ठेवीन तिथं इतिहास आहे मित्र.
हा या दगडा दगडात रक्त उसळत आहे माणसाचं, माहिती का?
जिथं पाय ठेवीन 400 वर्षाचे दगड इथं आपल्या महाराजांचा इतिहास सांगते.
हा
चारी बाजून सह्याद्रीत वेटलेला आपला रायगड,
रायगड.
राजांचा आपला रायगड, आपल्या राजांचा राज्याभिषेक इथंच झाला 6 जूनला. आणि भरपूर असं इतिहास आहे इथं. राजांचं मंत्रिमंडळ राहायचं तिकडे. तुम्हाला दाखवतो मी फोटो दाखवतो.
8 मंत्र्यांची घरं होती.
8 मंत्र्यांचे घर होते, पण कुठला मंत्री सत्तेसाठी इकडून तिकडे जात नव्हता बाबा.
हा
आज भिकाऱ्यावानी पाहते रे इकडून तिकडे.
असं डोकं लावलेलं आहे.
कन्स्ट्रक्शन मध्ये बाबू.
आठ आठ राण्यांचे आठ हे काय ते हॉल, बेडरूम सारखे आपलं कसं बेडरूम. राजांचा इकडं समोर काय हॉल मोठा, राजांच्या आज्ञेशिवाय तेच सभागृह आहे.
सभागृह पण लय मोठं आहे.
राजांची आज्ञा घेतल्याशिवाय सभागृहाच्या मागं कोणाला जाता येत नव्हतं. आणि तिथनं भरपूर ऐकलं रे तिथे. आणि लक्षात काय काय राहिलं रे?
महाराजांच्या 8 बायका होत्या.
तेवढंच लक्षात राहिलं ना.
औरंगजेबाच्या 64 बायका होत्या.
हं.
महाराजांच्या 6 बायका इथं होत्या, 2 बायका दुसरीकडं नाही. एक तर आधीच एकीचं आधीच निधन झालेलं होतं.
एक रायगडाच्या पायथ्याशी होती सईबाईचं,
हां
आणि एक महाराजांची बायको शिवाजी महाराजांच्या आईपाशी होती.
हां. आणि संभाजी महाराजांना जिजाऊ मातेने सांभाळले.
हां, सईबाईंचं लवकर निधन झाल्यामुळं संभाजी महाराजांचा पालनपोषण जिजाऊ मासाहेबांनी केलं. एवढं आपण ऐकलं. आणि हे गडकोट, आणि तिकडे गेलो ते महाराजांची समाधी, बरोबर दिसते बघा इथं. कसं मस्जिद सारखं दिसतंय, पण ते महादेवाचं मंदिर आहे. कारण की महाराजांचा गनिमी कावा दिसायला तर मस्जिद सारखं आहे, शत्रूंना वाटावं आपलंच मंदिर असं ते दिसणारं मंदिर, पण खरं ते आपल्या महादेवाचं मंदिर. हे असं दुकान आहे भावना, 5 रुपयाचा कुरकुरा 10 रुपयाला, 20 रुपयाची बाटली 50 रुपयाला. आणि असायलाच पाहिजे, आम्हाला मोकळं चालत नाही आलं, 10 ठिकाणी बसवत आलं तर बाया आमच्या समोर बिसलरीच्या बॉक्सचं दोन दोन खोके घेऊन डॉक्टर आमच्या आधीच आल्यावरती, आणि इथे ते खोके इकून पण मोकळं झालं. आणि आम्ही इकडे फुकटचं पाणी प्यायला चाललो आता. आम्ही आज जेवलो होतो, तिथं पाणी प्यायचे परत.
हा ना, पर आता थोडंसं, हा ना, तुम्ही सांगितलंय का बा काय? हो, सॉरी, ब्यास वही नाही या बाई निखिल खा रे. हे बाई, आता फेटे बिटे.
जय शिवराय बाबा.
जय शिवराय.
शिवच्या ठाई
नियंत्रण बस.
तिथं कॅन मारा आणि तिथं उभं राहायचं लवकर.
हवेन तिकडे.
किती घ्यायची? 4 ना? 4 द्या, एकदम भारी क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर. काय?
लय गोड.
लय भारी ना? बरं वाटलं.
म्हणलं तुला जर अशी आईस्क्रीम भरायला लागली तू फोडून टाकशील खाली आदळून रे. तो डबड वाकिंग खालचं आणि
आणि पडन ते.
तू कोडून देशील.
काका ते तुटलं की खालून द्या ना मला दुसरं एक पंग.
चला, सगळ्यांचं पोट भर आधी भरवणार.
मला भूक लागली.
हे आहे महाराजांच्या काळातला बाजार तळ. ते वेस्ट इंडिज नाही, कुठले तुम्ही
आम्ही साऊथ आफ्रिका.
आहे का? आणि हे इंग्रज,
इंग्रज भारतात आलेले.
यांनीच आमचा किल्ला उडावला हो. विषय काय आहे, बाजार तळ आहे महाराजांच्या काळातले बाजार तळ. मावळे प्रजा इथं घोड्यावर घोड्यावर बाजार करायची. कुठं गेलं रे आणि ते? आणि एक ह्या बाजार तळाचा प्रमुख मुख्य म्हणजे आपला नसतो की एक
मुकदम.
प्रत्येक वार्डाचा एक सदस्य असतो बा, तसा महाराजांच्या काळातलं नियोजन पाहणारा बाजारतळाचा एक नाग काहीतरी नाव होतं काय, आणि नाग काय
त्याला माहिती.
काय नाग काय
नागप्पा, नागप्पा शेट्टी असं काहीतरी.
नाग शेट हा असं काहीतरी. महाराजांच्या काळात कोणत्या वस्तूवर काही नाव लिहायची परमिशन नव्हती,
परवानगी.
परवानगी नव्हती मराठीतून सांगायला गेलं. त्याच्यामुळं त्या नागाप्पा शेट्टीची लेफ्ट साईडला 7व्या नंबरला दुकान राहायची. कसलं भारी होतं महाराजांच्या काळात. आता कुठं हे मॉल करू शकतो का? मॉल याच्यासोबत कम्पॅरिझन करू शकतो ना की मॉलचं याचं कम्पॅरिझन होईल.
मॉलचे ते गोरे गोरे लोक उन्हात आले लाल पडतील.
आणि हे त्यांचं दुकान होतं इथं, त्याच्यावर नागाचं चिन्ह आहे. हे समोर महाराजांचे हे होळीचं मैदान असायचं. होळीच्या दिवशी जो त्या होळीच्या मैदानातून त्या होळीतून नारळ काढीन त्याला मानाचा घोडा आणि मानाचा फेटा दिला जायचा शिवाजी महाराजांच्या हस्ते. असं भरपूर मोठा इतिहास आहे. जेवढा मला समजला मी तेवढा तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केलाय.
बाकी तुम्ही गुगल करा.
बाकी तुम्हाला माहीत असलं तर कमेंटमध्ये मला सांगा. पुढच्या वेळेस आलो नक्की मी त्याच्यावर व्हिडिओ बनवल. आणि आम्ही लवकरच आमचं चॅनल पहिलाच व्हिडिओ आहे, बाकीचे
आम्ही लवकरात लवकर चॅनल डिॲक्टिव्ह करू, तर तुम्ही अनलाईक आणि सबस्क्राईब.
हे असे डिमोटिवेट करणार नकोय आपल्याला.
एडिट करायचं आहे तो.
हे डिमोटिवेट आहे का डिमोटिवेशन?
अरे काय तोंड आहे का?
हे चुकीचं आहे, याची गरज नाही गाडावं. कोण मंत्री संत्री इथं भिकाऱ्यावानी हिंडायला येणार, त्यांना या गाडीत बसून फिराय. अरे शिवाजी महाराजांच्या काळातले मंत्री काय होते. किल्ला पूर्ण हिंडला का तू कधी? समोरच देवीचं मंदिर कोणते आहे शिवाजी, तिथून जाणार आपण. आम्ही जात आणि पाय पडून गेलतो. मग मोबाईल चार्जिंग नाही होतं, आता चार्जिंग लावला थोडा गाडावर.
कुठं?
अरे थोडं स्क्रिप्टेड बोलावं लागतं, कुठं काम फडा दुखतंय.
ए तुम्ही पुढे. हे काय तोंड आहे का आलंय लगेच काहीतरी बोलायला.
ए गाठले गाठले.
आणि हा अजून एक गोष्ट निखिल मला इथे आवडलेली म्हणजे किल्ल्यावर भरपूर अशा मोठ्या प्रमाणात गौरंग आहेत.
निखिलचा कलर.
काका कुठून आले?
इथंच गेलो होतो.
हो का? पायऱ्यांनी आले का? पायऱ्यांनी आले वर?
नाही, इथून आलो, जास्त पुढे गेलो.
असं आहे का?
वा काय व्हिडिओ आलाय. हे जा चल, फक्त ते जाऊन थांबवलं मशीन भारी.
काय म्हणतोय, काय म्हणला?
एनर्जी भेटली मी पटपट खाल्ली.
आणि ती एनर्जी कशाने भेटते तुला?
ये ना निखिल, जाईन का नाही रे पहिला व्हिडिओ आपला मिलियनला?
500.
अय नाही, खरं सांग, 20 मिलियन
2 लाख 2 लाख पाहिले फक्त 2 लाख नवीन आहे म्हणून.
नवीन आहे युट्यूब फॅमिली, नवीन आहे, आम्ही सांभाळून घ्या,
खरं खरं काय म्हणजे खोटं नाही.
बरोबर आहे की नाही? आणि सांग रे,
हा जाईल 2 लाख पर्यंत जाईल असं वाटतं, पण खूप दिवस लागतील ऍटलिस्ट
2 लाख कुठं आहे? मी 1 मिलियन म्हणतोय, तू 2 लाख म्हण.
2 लाख म्हणतोय मी बस.
बस झाले, जास्तीची अपेक्षा नव्हती मला.
200
2 लाख ते
आणि जेवढे बोलला ना, 20,000 गेले तरी बस झालं 2 लाखाच्या. हो, ते बोलता बोलता सगळंच राहिलं इथं. हत्ती तळ चाललंय निघून.
त्यात पाणी खूप मोठे पाहत असं काय तुम्ही.
हत्ती तळ्याचा इतिहास तुम्हाला थोडक्यात सांगतो. <clears throat> हे जे तळ आहे हे एक्झॅक्ट आपल्या महादरवाजा आहे त्याच्यावरती जर मोठ्या प्रमाणात शत्रूने आक्रमण केलं तर हे पाणी त्या शत्रूला सोडलं जायचं त्या दरवाजातून. पायऱ्या पण खूप जास्त असायचा. हे अनिकेतला आणून पस्तावा आला हो.
ते म्हणते लय उतरायचंय रे.
पहिल्यांदा किल्ल्यावर आलाय तो. एका सिंहगडला गेला होता, तिथं काही नाही, नुसतं चालत राहायचंय. अरे असं चढायचं आणि उतरायचं जावं कळतं का?
राजगडला पण होतं ना वाटतं सगळं.
अरे राजगडला मी आलो.
राजगडला नाही न्याला भाऊ, मी असतोय बा.
ए भाऊ, निखिल कमी नाही, इकडे कर.
उगाच नाही टीव्ही का.
इकडे निखिल कमी नाही भाऊ, इकडे कर.
अय गाठले, अय गाठले, गप
ए निखिल, तुला अजून काय
ए यार, काय तोंड तुला चांगलं बोलाव तरी
गप.
अय अनिरुद्ध, तुला काय माहिती अजून हत्ती तळ्याविषयी सांग बरं जरा.
पटत नाही. नाही, एवढंच मग ते जेवढं तू सांगितलंस.
पाय नको
आणि इथं महाराजांचे घोडे बिडे पाणी प्यायला ह्याचे
हे असले काळे नव्हते ना?
गाठले गप.
काळे होते घोडे होते सगळं.
काय गोडे घरात.
तुझ्यासारखी हत्ती होती, तुझ्यासारखी हत्ती.
अरे हत्तीला हत्ती तळायचं माहित नाही, मग अवघड आहे.
चला.
व्ह्यू बघू शकता मित्रांनो, कसला भारी व्ह्यू आहे. माझा घासा बसलाय नाही तर लय भारी आता बोललो असतो, <clears throat> पण घासा पूर्णपणे बसला.
चल बाबा.
तुझा नाही ना घासा बसलेला? आणि तू करतोय का लागेल
निखिल का ना.
इथं काय मॅगी काय रे? हे काय प्रकारची?
हा युट्यूब.
अल्पनली बी
हे काय
चिंगम आहे.
चिंगम आहे? कितीला आहे चिंगम? आहेत का?
निंबूच घे. कितीला आहे?
निंबूच विचार ना.
निंबूच कितीला आहे? काय करायचं?
मला स्टिंग घे भाई.
हाय की स्टिंग पण आहे.
हा येते.
आणि
भाई एनर्जी राहील डायरेक्ट. संपला विषय.
तुला काय घ्यायचं? आणि
आम्हाला घे.
आणि असं आहे, एक तर लोकाला घेऊन द्यायचं नाही आणि तो खात नाही. अरे उपाशी मरत याच संग आलो आम्ही. एक गाडी घेतली आणि त्याला त्याला आणावंच लागत आहे, नाही तर त्याला आम्ही बरोबर गेम केली असती त्याची तिकडे.
रायडर
त्याला आज ना गाडीच नव्हती मग दुसरी आणायला.
वर घेऊन चालायचे.
काय रे का नाही ते एकदम निंबूज 3 घे. तुला काय घ्यायचं?
तीन निंबू झाले. शिंग नाही रे.
हा मग निंबूतच घे काय.
शिंग नाही.
4 निंबूज 30 रुपयाला आहे का?
हा.
3 12.
नाही, निंबूज घेतले. आणि काय कुत्र्याला पाचवी काय?
नाही बुवा, आता माहीत कुत्र्या, माहीत कुत्र्यासारखे हालत आहे सध्या.
त्याच्याजवळ कोणी घेईन ते.
निखिल
निंबूच प्या गारवा.
ते टकमक टोक कुठे गेलं रे? अरे याच्यात आपल्याला इथं लय जवळ दिसते, इथं लय लांब दिसते. निंबूजच भेटले इथं, माउंटन ड्यू नाही भेटली. नाही तर हे दोघं उडून गाड्यांपाशी गेले असते वरूनच डायरेक्ट. कसले पळत सुटले निंबूज पिऊनच. काय रे डॉगेश भाई, हे आमच्या संग आहे.
नाही थांबलो ते नाही थांबलो मला. ते दोन कुत्रे पुढे गेले, ते मागून एक कुत्रे गेलं, दोन मावळे माग.
दोन वाघ ते कुत्र्यांच्या मागे.
कुत्र्यांचं जमाना भाऊ इथं. त्यांच्यापेक्षा आम्ही दोघं बरे नाही का. निंबूच तर पिलं हे सगळ्यांनी त्याच्या बॉटल वरच फेकून दिल्या आणि बॉटल मी डस्टबिनमध्ये नेऊनच टाकणार, कारण की मला माहिती आहे भाऊ, मी आपला मावळा संघटनेत काम करतो खासदार निलेश लंके साहेबांच्या अंडर. गड किल्ले स्वच्छ करता, बरोबर की नाही? आणि तो कुठं टाकली बॉटल ते सांग.
बरोबर आहे, मी तिथेच ठेवली.
तिथं ठेवायची जागा होती की ती?
अरे त्यांच्याकडे जागा होती.
तुमच्या कुठे आहे रे दोन?
आम्ही पेलो.
अरे बॉटल कुठं टाकलं गड किल्ल्यावर? तुम्ही घाण करायला येतं का?
तिच्या कधी लय रे चल.
डस्टबिन मध्ये टाकले.
असं केलं ना, मला कोण नाही सांगितलं मग ते डस्टबिन. आता मी ह्या डस्टबिन मध्ये टाकणार आहे. अरे तुम्हाला माहिती आहे गड किल्ले साफ एक तर कोणी करीत नाही लवकर, आणि त्याच्यात आपणच येऊन घाण करून जायची. कसं रे, चुकीचं बोलतो काही निखिल? तो टाकली डस्टबिन मध्ये मान्य आहे, पण ह्या बाजूला टाकलेलं कोण टाकलेलं आहे त्या लोकांना कळायला पाहिजे ना. मी टाकली इथं बरं का. मग काठी कुठून घेतली तो?
उचलली कोणाच तरी.
अरे 30 रुपयाला काठी भेटते आणि चोरली कोणाच तरी एक.